पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शेतामध्ये असलेले तार कंपाऊंड तोडण्यास विरोध केल्यानं आरोपींनी आदिनाथ बोरकर यांना तसेच त्यांच्या कुटुंबियांना लाकडी दांडा, लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे एकोणावीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. आदिनाथ काशीनाथ बोरकर हे राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील बोरकर वस्ती इथे कुटुंबासह राहतात. त्यांची वांबोरी शिवारामधील ससे गांधले वस्ती इथे शेती आहे. शेजारी तोडमल यांची शेती आहे. बोरकर आणि तोडमल दोघांमध्ये शेतीवरून वाद सुरू आहेत. एकोणावीस डिसेंबर रोजी रात्री आठच्या सुमारास आदिनाथ बोरकर हे त्यांच्या शेतामध्ये गेले होते. त्यावेळी आरोपी शेतामध्ये असलेले तार कंपाऊंड तोडत होते. तेव्हा आदिनाथ बोरकर त्यांना म्हणाले की माझ्या शेताचे तार कंपाऊंड तोडू नका, मी बांध सोडून एक फूट आतमध्ये तार कंपाऊंड केलेलं आहे. तर तरीही आरोपींनी त्यावेळी तार कंपाऊंड तोडलंय. तेव्हा आदिनाथ बोरकर यांनी मी तुमच्यावरती केस करेन असं म्हणून त्यांची पत्नी आणि वडिलांना तिथे बोलावून घेतला आणि तेव्हा आरोपींनी आदिनाथ बोरकर तसेच त्यांचे वडील आणि पत्नी यांना शिवीगाळ करून खोऱ्याचा दांडा, लोखंडी गज आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि कोयता मारून त्यांना जखमी केलं. तसेच परत नादी लागला तर तुमची पाटावरनं येणारी पाईपलाईन तोडून टाकू आणि तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली आहे. नंतर बोरकर यांच्या घरी अनोळखी व्यक्तीनं चारचाकीमध्ये येऊन बोरकर कुटुंबाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान आदिनाथ काशीनाथ बोरकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी शेखर अशोक तोडमल, अशोक विष्णू तोडमल, जयराम विष्णू तोडमल, ओंकार जयराम तोडमल आणि एक अनोळखी इसम अशा पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.